विभागातर्फे एक पोलीस भरती संदर्भात महत्त्वपूर्ण सूचना आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑन ते सिलेक्ट करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता काय माहिती आलेली आहे आताची. पोलीस भरतीसाठी एकाच जिल्ह्यात सहभागी होता येणार आहे. तर हमीपत्र सर शासनाने आपल्याला हमीपत्र देण्याची गृह खात्याकडून उमेदवारांना सूचना प्राप्त झालेल्या आहेत. तर काय महत्त्वपूर्ण सूचना आहेत बघू शकता तुम्ही आता. राज्यात होणाऱ्या पोलीस भरती प्रक्रियेत उमेदवारांना एकाच जिल्ह्यातून आणि कोणत्याही एकाच घटकात सहभागी होता येणार आहे. एका पदासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यात अर्ज भरलेल्या उमेदवारांना कोणताही एक जिल्हा निवडून पोलीस अधीक्षक कार्यालयात हमीपत्र द्यावे अशी सूचना गृह खात्याने दिली आहे. बघा, राज्यात सतरा हजार पोलिसांची भरती प्रक्रिया सुरू होत आहे. यासाठी उमेदवारांनी वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी अर्ज भरले आहेत असे गृह विभागाच्या निदर्शनास आले असल्यास बघा, उमेदवारांची एका पदासाठी वेगवेगळ्या ठिकाणी अर्ज केल्याने भरती प्रक्रियेत काही जागा रिक्त राहतात. यातून प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचे नुकसान होतं. बघा मित्रांनो, जे उमेदवार बघा एका जिल्ह्यामधून दोन दुसऱ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरता आणि तिथं जे वेटिंगवाले उमेदवार त्यांना मित्रांनो नुकसान होतं. भरपूर विद्यार्थी डबल डबल चार चार पाच पाच फॉर्म भरता एका जिल्ह्यामध्ये, ठीक आहे, म्हणजे एका पदासाठी. त्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान शा व्हायला नको, त्यामुळे शासनाने बघा हमीपत्र द्यायला त्यांनी सूचना दिलेल्या आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही मित्रांनो की ते कोणत्याही एका जिल्ह्यातून भरती प्रक्रियेत सहभागी होण्याची संधी दिली जाणार आहे. बघा, आणि हमीपत्राची मुदत बघू शकता तुम्ही, तर सतरा मेपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तर हमीपत्र सतरा मेपर्यंत मुदत तुम्हाला देण्यात आली. एका जिल्ह्याची निवड करून तसेच हमीपत्र उमेदवाराने तो राहत असलेल्या जिल्ह्यात पोलीस अधीक्षक कार्यालयात द्यावे अशी सूचना प्रशिक्षण व खास पथके विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण कुमार पडवळ यांनी दिलेली आहे. बघा, या परिपत्रकाद्वारे दिले आहे की हमीपत्र भरण्याची अंतिम मुदत सतरा मेपर्यंत आहे, त्यानंतर येणारे अर्ज बाद होतील असे स्पष्ट झालेले आहे. तर मित्रांनो, ज्या उमेदवारांनी डबल फॉर्म भरलेले आहेत, पोलीस शिपाई या पदासाठी डबल अर्ज केलेले आहेत, तर त्यांनी लवकरात लवकर तुम्ही सतरा मेपर्यंत तुमचं जे पोलीस अधीक्षक कार्यालय आहे तिथं जाऊन तुम्ही हमीपत्र देऊन द्या मित्रांनो, नाहीतर तुम्हाला नंतर चान्स मिळणार आहे आणि तुम्ही अपात्र व्हाल भरतीमधून. ठीक आहे मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल ते सिलेक्ट करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो डेली. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.